धाराशिव जिल्ह्यातील एक यशस्वी उद्योजक तथा प्रगत शेतकरी म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, असे उमरगा शहरातील ज्येष्ठ उद्योजक अंकुशराव शिंदे यांनी नव्यानं सुरू केलेल्या पेट्रोल पंपाचा शुभारंभ विविध मान्यवरांच्या हस्ते संपन्न झाला. शहरात असलेले सर्व पेट्रोल पंप हे पश्चिम दिशेकडे असल्यानं शहराच्या पूर्वेकडील भाग आणि पूर्व दिशा परिसरातील खेडेगावातील ग्रामस्थांना पेट्रोल डिझेल घेण्यासाठी शहरातील हुतात्मा स्मारक येथील पूल ओलांडून जावं लागायचं. आता या पेट्रोल पंपामुळे शहरातील नागरिकांची उत्तम सोय होणार आहे, असं मत यावेळी उपस्थित मान्यवरांनी मांडलं. सुरुवातीला डॉक्टर दामोदर पतंगे, डॉक्टर मुगळे, प्राचार्य दिलीप गरुड आणि डॉक्टर कपिल महाजन यांच्या हस्ते फीत कापून या पंपाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी वैद्यकीय क्षेत्रातील नामवंत डॉक्टर तथा सामाजिक कार्यकर्ते दामोदर पतंगे यांच्यासह सुप्रसिद्ध डॉक्टर कपिल महाजन, डॉक्टर मुगळे, प्राचार्य दिलीप गरुड, माजी मुख्याध्यापक कमलाकर भोसले, माजी प्राचार्य शिवानंद दळगडे, उद्योजक संजय जाधव, प्राध्यापक बाळासाहेब जगताप आणि इतर मान्यवर उपस्थित होते. शहरातील आदर्श महाविद्यालयाशेजारी नव्यानं सुरू केलेल्या यश पेट्रोलियम नावानं पेट्रोल पंपाला भेट देऊन शुभेच्छा देताना शिंदे परिवाराचे निकटवर्तीय तथा मित्रपरिवार दिसून आले. यावेळी श्री अंकुशराव शिंदे यांचं पूर्ण कुटुंबीय उपस्थित होते. प्रतिनिधी Sachin Bidri, NTV news Marathi, Umarga, Dharashiv.